नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. Savitribai Phule Pune विद्यापीठाची रँकिंग घसरली आणि यावरती वेगवेगळ्या क्षेत्रातून वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटू लागल्या. अशाच प्रतिक्रिया जाणून घेण्यासाठी आपण आज पुणे विद्यापीठात आलेलो आहोत. आपल्याबरोबर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे माजी अधिसभा सदस्य माननीय Santosh Dhore सर आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात की अधिसभा सदस्य म्हणून तुम्ही जे काम करत होतात ते काम करत असताना आणि आत्ता विद्यापीठाचं रँकिंग यामध्ये काय तफावत जाणवते आणि तुम्ही विद्यापीठाकडे काय अपेक्षा करता आणि विद्यापीठाची रँकिंग घसरण्यामागे काय कारणे असू शकतात, तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. आपण आत्ताच पाहिलं का एन आर एफने जी रँकिंग सादर केली याच्यामध्ये पुणे विद्यापीठाचा क्रमांक असलेला सदोतीसावा असलेला क्रमांक हा एक्क्याण्णववर घसरला. जवळपास आपण साठ अंकांनी घसरलं गेलेलो आहे. याच्यामध्ये महत्त्वाची कारणं आपण बघितली गेली असेल तर सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे विद्यापीठामध्ये असलेली प्रभारी पदे. प्रभारी पदाबाबत आपल्याला सांगता येईल की प्रभारी पदात जी महत्त्वाची पदे आहे म्हणजे कुलसचिव असतील, त्याच्यामुळे अधिष्ठाता असतील, सी ओ ए असतील, ही जी महत्त्वाची पदं आहे ही प्रभारी आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीला काम करत असताना पहिलं स्वतःचं काम करायचं आहे आणि स्वतःचं काम केल्यानंतर अतिरिक्त काम करायचं आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर असलेला बोजा हा जास्त प्रमाणात येतो. म्हणजे तो काम किती प्रमाणात चांगलं करेल याच्याविषयी निश्चित शंका उपलब्ध होते. त्यामुळे विद्यापीठाने जी प्रभारी पदं आहे ही शासनाकडे पाठपुरावा करून तातडीने गेली भरली गेली पाहिजे. आपण पाहत होतो की पूर्वी जशी राज्यपालांकी जी बी व्ही सी होत होती, जी बी व्ही सीमध्ये राज्यपाल सर्व विद्यापीठाच्या कुलगुरूंना बोलून स-, विद्यापीठाच्या असलेल्या ज्या अडचणी आहेत त्या राज्यपालांपर्यंत मांडल्या गेल्या पाहिजेत आणि ज्या विद्यापीठाच्या अडचणी राज्यपालांकडून तातडीने सोडून घेतल्या पाहिजेत. आपण पाहतो जी खाजगी विद्यापीठं आहेत, खाजगीमध्ये बऱ्याच विद्यापीठांची नावं घेता येतील, सिम्बायोसिस असेल, डी वाय पाटील असेल, एम आय टी असेल, अजिंक्य डी वाय पाटील, अशा विद्यापीठांचं रँकिंग वाढते आणि आपलं कमी होते. आपण पाहिलं गेलं तर खाजगी विद्यापीठांची जी फी आहे ही साधारणतः आपल्या असलेल्या सरकारी विद्यापीठापेक्षा तिप्पट फी आहे. म्हणजे त्या ठिकाणी जाणारा विद्यार्थी हा सर्वसामान्य कुणी जात नाही. जो विद्यार्थी ज्याच्याकडे पैसे आहे असा विद्यार्थी जातोय, परंतु जी आपली सरकारी विद्यापीठ आहे याचं रँकिंग घसरतं घसरते, याच्याकडे कुठेतरी शासनाने सुद्धा याच्यामध्ये लक्ष दिले गेलं पाहिजे. याच्यामध्ये असं होत असताना की जी गुणवत्ता ही गुणवत्ता टिकली गेली पाहिजे. गुणवत्तेशिवाय आज शिक्षण नाही आहे. त्यामुळे जी गुणवत्ता टिकवण्यासाठी सरकारने यामध्ये लक्ष घालावं लागेल आणि सरकारी स-, विद्यापीठं टिकली तर आपला सर्वसामान्य विद्यार्थी, कारण प्रत्येकाकडेच पैसे नाही, एखादा सर्वसामान्य विद्यार्थी सुद्धा याच्यामध्ये शिक्षण घेईल आणि त्याची गुणवत्ता चांगल्या प्रमाणात राहील.
अ, विद्यापीठाने प्राध्यापकांची संख्या कमी असल्यामुळे आणि संशोधन कमी होत असल्यामुळे हे रँकिंग कमी झालं असे सांगितलंय. यावरती तुम्ही काय सांगू शकाल?
विद्यापीठाने आता शासना विद्यापीठाने खुलासा केला की की प्राध्यापक भर प्राध्यापकांची असलेली संख्या ही कमी असल्यामुळे आमचं विद्यापीठाची रँकिंग घसरली. याच्यामध्ये आपण आता मुंबई विद्यापीठाचे म्हणजे सर्वच विद्यापीठामध्ये असेल, मुंबई विद्यापीठाची सुद्धा पहिल्या शंभरमध्ये नव्हतं, परंतु त्यांच्याकडे सुद्धा प्राध्यापकांची संख्या ही कमी आहे, तरी पण त्यांचं रँकिंग वाढलेलं आहे. जी पाच हजार पदांची भरती करण्याचं जाहीर शासनाने केलं, राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील याच्यामध्ये लक्ष घालत आहेत. त्यांनी केलेली जी घोषणा ही तातडीने याच्यामध्ये अंमलबजावणी करावी लागेल. पूर्वी Q U P high quality improvement programme विद्यापीठामार्फत चालवला जात होता. यामध्ये संशोधन संशोधनासाठी प्राध्यापकांना चांगल्या प्रकारचा निधी द्याला दिला जात होता, परंतु तो आता कमी करण्यात आलेला आहे. विद्यापीठाने संशोधन कुठेतरी वाढल्यानंतर त्याची गुणवत्ता वाढली गेली जाईल, त्यामुळे संशोधनासाठी झालेला निधी हा विद्यापीठाने अधिक प्रमाणात उपलब्ध करून दिला गेला पाहिजे. त्याचबरोबर आपण पाहतोय की विद्यापीठामध्ये असलेले वसतिगृहांचे प्रश्न असतील, अनेक विद्यार्थी सर्वसामान्य येणाऱ्या विद्यापीठामध्ये येणारा विद्यार्थी हा ज्या पुणे विद्यापीठामध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या ग्रामीण भागातून खूप आहे, त्यामुळे अनेक विद्यार्थी शिक्षण शिक्षण घेत असताना त्यांना वसतिगृह उपलब्ध न झाल्यामुळे इथून शिक्षण सोडून जात आहे. त्यामुळे वसतिगृहांची संख्या ही वाढवली गेली पाहिजे. त्याचबरोबर त्यांना मिळणाऱ्या सकस आहार असेल, आजही आपण पाहतो की अनिकेत हे उपहारगृह अजूनही चालू झालेलं नाही. त्यामुळे विद्यापीठाच्या एक तर सकस आहार, त्यांना मिळणारी वसतिगृहे ही अधिक चांगल्या प्रमाणात आणि अधिक कशी होतील याच्याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे. वसतिगृहाच्या बाबतीत शासनाकडेही आपण पाठपुरावा केला पाहिजे की वसतिगृह उपलब्ध. त्याचबरोबर मला असं वाटतं की सी एस आरमधून सुद्धा आपल्या विद्यापीठाच्या प्रशासनाने, कुलगुरूंनी जर चांगल्या चांगल्या मोठ्या कंपन्यांशी जर त्यांच्याशी अप्रोच केला आणि सी एस आरमधून जो त्यांच्याकडे काही निधी जो सामाजिक कामासाठी खर्च केला जातो तो जर सी एस आरमधून निधी उपलब्ध करून आणता आला, तो निधी हा वसतिगृहां वसतिगृहांसाठी वापरला तर अधिक चांगल्या प्रकारे त्याचा वापर होईल, चांगली चांगली वसतिगृहे यामध्ये उभारता येतील. आता आपण स-, पाहतो की राज्यातील सर्व विद्यापीठे ही ऑनलाईन झालेली आहे. याच्यामध्ये खाजगी विद्यापीठामध्ये यांची एक स्वतंत्र अशी टीम आहे की सोशल मीडिया चांगल्या प्रमाणात खाजगी विद्यापीठांचा चालवला चालवला जातो, तसं आपल्या सरकारी विद्यापीठांचा चालवला नाही. पुणे विद्यापीठामध्ये एक स्वतःची स्वतंत्र अशी एक सोशल मीडिया टीम असली पाहिजे. त्याच्यामध्ये आजही आपल्या विद्यापीठामध्ये प्रसिद्धी प्रमुख नाही. विद्यापीठामध्ये जे काही चांगलं होतं ते चांगलं सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आज सोशल मीडियाचा जमाना आलेला आहे, याच्यामध्ये दोन मिनिटांमध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक सर्वसामान्यांपर्यंत पोहोचला जातो. प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे, त्यामुळे सोशल मीडियाच्या माध्यमात कुठेतरी विद्यापीठाने ही त्याची स्वतंत्र यंत्रणा स्ट्रॉंग केली पाहिजे. मी मागे एक दोन चार महिन्यापूर्वी कुलगुरूंना पत्र दिलं होतं की विद्यापीठाला एक स्वतंत्र विद्या स्वतंत्र सोशल मीडियाची टीम एक तयार करा, प्रसिद्धी प्रमुख स्वतःचा असला पाहिजे. विद्यापीठात जे चांगलं होतंय ते चांगलं सुद्धा विद्यापीठात, कारण विद्यापीठाचे आपण पाहतो की नकारात्मक बातम्या ह्या सातत्याने कोण ना कोण येऊन करत असतं. विद्यापीठाची प्रतिमा ही चांगली पाहिजे. याच्यासाठी एखाद्याने आरोप केला, कुणी येऊन आपल्या विद्यापीठावर आरोप करतोय, आरोप केल्यानंतर त्याचं पहिले तर खंडन केलं गेलं पाहिजे, त्याचा खुलासा हा तातडीने केला पाहिजे. काय होतं की प्रसिद्धी प्रमुख नसतो, कुणीतरी काही कुठल्याही बाबतीमध्ये आरोप करतं, आरोप केल्यानंतर त्याच्या मा-, त्याचा खुलासा जर तातडीने केला तर विद्यापीठाची प्रतिमा अधिक चांगली होईल. या दृष्टीने खरं तरी विद्यापीठाने प्रयत्न केले पाहिजे.
आपण पाहिलं, माजी सिनेट सदस्य Santosh Dhore यांनी विद्यापीठाच्या घसरलेल्या रँकिंग संदर्भात आपली भूमिका व्यक्त केली. विद्यापीठाचं रँकिंग वाढवण्यासंदर्भात काय उपाययोजना करायला हव्यात या संदर्भात त्यांनी मत व्यक्त केलं. निश्चितच विद्यापीठ या संदर्भात सकारात्मक विचार करेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करूया. Santosh Dhore यांनी आपल्याशी संवाद साधला त्याबद्दल धन्यवाद.